नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतंत्र भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेसंबंधात केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या काही समित्या पाहणार आहोत आणि या समित्याचा हा पहिला व्हिडिओ आहे. तर बघा, हे जे लेक्चर आहे तर हे jilha parishad bharti, याचबरोबर पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर ज्या सरळ सेवा भरती आहेत महाराष्ट्रामधील, तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. याचबरोबर जिल्हा परिषदमधील महत्त्वपूर्ण पद ग्रामसेवक, तर या पदासाठी देखील हा जो व्हिडिओ आहे तर हा अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ आपण सुरू करूया. केंद्र शासनाच्या काही महत्त्वाच्या समित्या स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भात. तर बघा, पहिली समिती आहे ती म्हणजे बलवंतराय मेहता समिती, सगळ्यांनाच माहीत असेल. तर बलवंतराय मेहता त्यांचा फोटो या ठिकाणी आहे. तर बघा, बलवंतराय मेहता समितीची स्थापना कधी करण्यात आली? 16 जानेवारी 1957. अहवाल सादर कधी करण्यात आला या समितीद्वारे? तर 27 नोव्हेंबर 1957. उद्देश काय होता या समितीमागचा? तर समुदाय विकास कार्यक्रम 1952 आणि राष्ट्रीय विस्तार सेवा 1953 या दोन योजनांचा, या ज्या दोन योजना होत्या तर या योजना अयशस्वी झाल्या होत्या आणि त्या अयशस्वी योजना कशामुळे झाल्या, त्यामागची जी कारणे होती ती शोधण्यासाठी कोणत्या समितीची स्थापना करण्यात आली? बलवंतराय मेहता या समितीची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. तर बघा, बलवंतराय मेहता समितीची स्थापना दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली होती. तर दुसरी पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? 1956 ते 1961. अहवाल कधी स्वीकारला गेला? तर 12 जानेवारी 1958. राष्ट्रीय विकास परिषदेने या समितीच्या ज्या शिफारसी होत्या या शिफारसींना या ठिकाणी मान्यता दिली. ही जी समिती होती बलवंतराय मेहता समिती, तर या समितीमध्ये एकूण 4 सदस्य होते. अध्यक्ष कोण होते? बलवंतराय मेहता. इतर 3 सदस्य कोण होते? DP Singh, Thakur Phulsingh आणि BG राव. आणि ही एक केंद्र सरकारची समिती होती, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. या व्हिडिओमध्ये फक्त आपण केंद्र शासनाच्या समित्या पाहणार आहोत आणि पुढचा जो व्हिडिओ येईल तर यामध्ये आपण राज्याच्या म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या काही महत्त्वपूर्ण समित्या या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, बलवंतराय मेहता समितीच्या सर्वसामान्य शिफारशी त्या कोणत्या आहेत? लोकशाही विकेंद्रीकरण करण्यात यावे, ग्रामपंचायत व जिल्हा परिषदेपेक्षा पंचायत समितीला अधिक महत्त्व देण्यात यावे, तर हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो की कोणत्या समितीने ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदेपेक्षा पंचायत समितीला अधिक महत्त्व दिले होते? तर उत्तर आहे बलवंतराय मेहता समिती. याचनंतर बलवंतराय मेहता समितीची पुढची शिफारस ती म्हणजे न्यायपंचायतीची स्थापना करण्यात यावी, त्रिस्तरीय पंचायत राज समितीची स्थापना देशामध्ये करण्यात यावी, ती म्हणजे जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद, तालुका स्तरावर पंचायत समिती आणि गाव स्तरावर ग्रामपंचायत.
यानंतर पुढची शिफारस ती म्हणजे 2 किंवा अधिक ग्रामपंचायतीची मिळून न्यायपंचायतीची स्थापना करण्यात यावी. न्यायपंचायतीच्या सदस्यांची नियुक्ती जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी यांनी ग्रामपंचायतीने सुचवलेल्या यादीमधून करावी. बलवंतराय मेहता यांनी वरीलप्रमाणे सुचवलेल्या त्रिस्तरीय रचनेच्या व्यवस्थेला तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचायत राज हे नाव दिले. कोणते? पंचायत राज. पंचायत राज म्हणजे पंचायतीचे राज्य होय. यानंतर बघा, जिल्हा परिषदेच्या संदर्भात बलवंतराय मेहता समितीच्या काही महत्त्वपूर्ण शिफारशी. तर त्यांनी काय सांगितले होते, बलवंतराय मेहता समितीने अशी शिफारस केल्या होत्या की जिल्हा परिषद पंचायत समितीचे अंदाजपत्रक मंजूर करेल. जिल्हा परिषद हा ग्रामविकासाचा केंद्रबिंदू असेल. जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल. जिल्हा परिषद सदस्यांची निवड अप्रत्यक्ष पद्धतीने करण्यात यावी. आमदार आणि खासदारांना सदस्यत्व देण्यात यावे, परंतु त्यांना मतदानाचा अधिकार नसावा. पंचायत समित्यांच्या सभापतींना अप्रत्यक्षपणे जिल्हा परिषदेचे सदस्यत्व देण्यात यावे, परंतु त्यांना मतदानाचा अधिकार नसावा. सहकारी संस्थांच्या सभासदांना अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने जिल्हा परिषदेचे सदस्यत्व देण्यात यावे. बलवंतराय मेहता समितीने पंचायत समितीला सर्वात जास्त महत्त्व दिले होते. तर बघा, जी स्थापना आहे जिल्हा परिषद व ग्रामपंचायत यांच्या समन्वय साधण्यासाठी पंचायत समितीची स्थापना करण्यात यावी, ही देखील शिफारस बलवंतराय मेहता समितीने केली होती. पंचायत समिती कार्यकारी संस्था असेल. पंचायत समितीच्या सदस्यांची निवड ही ग्रामपंचायत सदस्याकडून अप्रत्यक्षरित्या करण्यात येईल आणि पंचायत समितीवर जे प्रतिनिधी आहेत ते गट स्तरावरील कार्यक्षेत्रातील कार्य करणारे नगरपालिका आणि सहकारी संस्थांचे प्रतिनिधी पंचायत समितीमध्ये असतील. ही देखील शिफारस बलवंतराय मेहता समितीने केली होती. यानंतर पुढे बलवंतराय मेहता समितीच्या पंचायती समिती संदर्भात काही महत्त्वपूर्ण शिफारशी. पंचायत समिती स्तरास बलवंतराय मेहता समितीने बलवान आणि वास्तव कार्यकारिणी यंत्रणा म्हणून मानले होते. पंचायत समितीचे उत्पन्नाचे स्रोत. पंचायत समितीला स्वतःच्या उत्पन्नाचे साधन असावे, त्यासाठी महसुलातील एकूण उत्पन्नापैकी 40% महसूल कर वसूल करण्याचा अधिकार पंचायत समितीला असावा. उदाहरणार्थ ते कर कोणते? व्यवसाय कर, मालमत्ता कर, यात्रा कर, याचबरोबर मनोरंजन कर. यानंतर बघा, ग्रामपंचायतीच्या संदर्भात बलवंतराय मेहता समितीच्या काही शिफारशी. ग्रामपंचायतीची जी निवडणूक आहे तर ही प्रौढ व प्रत्यक्ष मतदानाद्वारे गाव पातळीवर करण्यात यावी. ग्रामपंचायत सदस्यांची निवड प्रत्यक्ष जनतेमधून निवड करण्यात यावी. ग्रामपंचायतीला महसुलाचे उत्पन्न जर पाहिले तर पंचायत समितीला मिळणारे एकूण महसुलापैकी 75% उत्पन्न ग्रामपंचायतीला देण्यात यावे. मतदानाचा अधिकार कर चुकवणाऱ्यांना ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क देण्यात येऊ नये, ही देखील शिफारस बलवंतराय मेहता समितीने केली होती.
त्यानंतर आहे ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करेल? पंचायत समिती. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांचा हस्तक्षेप नसावा. ग्रामपंचायतीवर पुढीलप्रमाणे प्रतिनिधित्व असावे. ते प्रतिनिधित्व म्हणजे 2 महिला सदस्य प्रतिनिधी असावेत, एक अनुसूचित जातीचा सदस्य प्रतिनिधी असावा, याचबरोबर एक अनुसूचित जमातीचा सदस्य प्रतिनिधी असावा. ग्रामसेवक संदर्भात शिफारशी. ग्रामपंचायतीचा सचिव हा कोण असावा? ग्रामसेवक. आणि एका विकास गटात 20 ग्रामसेवक असावेत. यानंतर पुढे बघा, बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीनुसार त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था. तर 2 ऑक्टोबर 1960 रोजी राजस्थान हे त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे देशातील पहिले राज्य ठरले. बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीच्या आधारावर 2 ऑक्टोबर 1959 या दिवशी राजस्थानमधील नागौर या ठिकाणी पहिल्या ग्रामपंचायतीची स्थापना करण्यात आली. 1959 मध्ये त्रिस्तरीय पंचायत राज स्वीकारणारे दुसरे राज्य कोणते ठरले? आंध्र प्रदेश. आणि 1 मे 1962 रोजी त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे महाराष्ट्र हे 9वे राज्य ठरले. तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे की त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे देशातील 10वे राज्य कोणते? 10वे राज्य कोणते? तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. यानंतरची पुढची समिती आहे ती म्हणजे व्ही.टी. कृष्णमाचारी समिती. तर व्ही.टी. कृष्णमाचारी हे कोण होते? जयपूरचे पंतप्रधान होते. बडोद्याचे दिवाण म्हणून देखील त्यांनी कार्य केले होते. राज्यसभेचे ते सदस्य देखील होते. याचबरोबर ॲडिशनल सेक्रेटरी ऑफ मद्रास देखील ते होते. दुसऱ्या नियोजन आयोगाचे ते उपाध्यक्ष होते. त्याचबरोबर समुदाय विकास कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी व्ही.टी. कृष्णमाचारी यांनी विशेष योगदान दिले होते. त्यानंतर पाहूया व्ही.टी. कृष्णमाचारी समितीविषयी माहिती. तर ही केंद्र शासनाची एक समिती होती. स्थापना कधी करण्यात आली? 1960 मध्ये. अहवाल सादर कधी केला या समितीने? 17 ऑगस्ट 1962. उद्देश काय होता या समितीच्या स्थापनेमागचा? प्रशासकीय सुधारणा. या समितीच्या काय महत्त्वाच्या शिफारशी? त्रिस्तरीय पंचायत राजची त्वरित अंमलबजावणी करावी अशी शिफारस कोणी केली? व्ही.टी. कृष्णमाचारी समितीने. नियोजन घटक विकास घटक मानला जावा, त्यानुसार त्या स्तरावर ग्रामविकास आराखडे तयार करण्यात यावेत. सक्तीचे शिक्षण वयोमर्यादा 11 वर्षावरून 14 वर्ष करण्यात यावी. त्याचबरोबर प्रत्येक गावाचा विकास आराखडा तयार करण्यात यावा अशी शिफारस कोणत्या समितीने केली? व्ही.टी. कृष्णमाचारी समिती. यानंतरची पुढची समिती आहे के संथानम समिती. तर या समितीची स्थापना कधी करण्यात आली? जुलै 1962 मध्ये. या समितीने आपला अहवाल कधी सादर केला? जुलै 1963. अध्यक्ष कोण होते? के संथानम. के संथानम समिती स्थापन करण्यामागे उद्देश काय होता? पंचायत राज अर्थविषयक अभ्यास करण्यासाठी केंद्र शासनाची एक समिती होती. शिफारशी पाहूया. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने वाढविणे ही शिफारस कोणी केली होती? के संथानम समितीने.
याचबरोबर ग्रामपंचायतीला कमीत कमी 1 रुपया दरडोई देखभाल अनुदान द्यावे. ग्रामपंचायतीसाठी खालील कर सक्तीचे करावेत, ते म्हणजे कोणते? घरपट्टी, व्यवसाय कर, वाहन कर. जिल्हा परिषदेकडे काही साधन संपत्तीचे वर्गीकरण करावे. पंचायत समितीला सरासरी 1 रुपया दरडोई अनुदान देण्यात यावे. यानंतर पुढची समिती किंवा गट आहे तो म्हणजे तकमल जैन अभ्यास गट. स्थापना केली 17 जुलै 1966 मध्ये. या समितीने आपला अहवाल कधी सादर केला? 28 फेब्रुवारी 1967 मध्ये. सदस्य एकूण किती होते? 5. याचबरोबर ही एक केंद्र शासनाची समिती होती. या समितीच्या काही प्रमुख शिफारशी: संपूर्ण राज्यात ग्रामसभांची स्थापना करण्यात यावी. स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी वित्त आयोगाची स्थापना करण्यात यावी. तर तुम्हाला ठिकाणी एक प्रश्न आहे की भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना करण्यात येते? तर ते कलम तुम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. याचबरोबर तकमल जैन अभ्यास गटाची पुढची शिफारस ती म्हणजे पंचायत राज त्रिस्तरीय असावी. यामध्ये महिला, SC आणि ST यांना काही जागा आरक्षित असाव्यात. पंचायती राज फायनान्स कॉर्पोरेशनची स्थापना करण्यात यावी. पंचायत राज फायनान्स कॉर्पोरेशनची स्थापना करण्यात यावी, अशी शिफारस देखील कोणी केली होती? तकमल जैन अभ्यास गटाने. त्यानंतर बघा, तकमल जैन अभ्यास गटाच्या काही महत्त्वपूर्ण शिफारशी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याचबरोबर ग्रामपंचायती संदर्भात. तर जिल्हा परिषदेसंदर्भात यांच्या काही शिफारशी: सदस्य संख्या किती असावी जिल्हा परिषदेची? किमान 40 आणि कमाल किती? 60. पंचायत संदर्भात शिफारशी: सदस्य संख्या असावी पंचायत समितीची किती? किमान 20 आणि कमाल 40. पंचायत समित्यांचे अध्यक्ष जिल्हा परिषदेचे सभासद असावे, पदसिद्ध सभासद असावेत. यानंतर तकमल जैन अभ्यास गटाच्या ग्रामपंचायती संदर्भातील काही शिफारशी: 3000 ते 5000 लोकसंख्येसाठी एक ग्रामपंचायत असावी. ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किमान 9 आणि कमाल 19 असावी. सरपंचाची निवड ही प्रौढ मताधिकाराद्वारे करण्यात यावी. प्रत्यक्ष जनतेकडून सरपंचाची निवड करण्यात यावी. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ 5 वर्षाचा असावा. यानंतरची पुढची समिती अशोक मेहता समिती, केंद्र सरकारची समिती. स्थापना 12 डिसेंबर 1977. अध्यक्ष अशोक मेहता, सदस्य सचिव SK राव. एकूण सदस्य संख्या किती? 14, अध्यक्षांसह 14. समितीची स्थापनेमागची पार्श्वभूमी आणि उद्देश पाहूया. 1977 साली जनता सरकारची सत्ता केंद्र स्तरावर स्थापन झाली. त्यावेळी पंतप्रधान कोण झाले? मोरारजी देसाई. जनता सरकारने 1957 मध्ये स्थापन केलेल्या बलवंतराय मेहता समितीच्या मूल्यमापनासाठी 1978 साली समाजवादी विचारवंत अशोक मेहता यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीला राष्ट्रीय स्तरावरील मूल्यमापन समिती असे देखील म्हटले जाते. हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे.
अशोक मेहता समितीच्या शिफारशीनुसार द्विस्तरीय पंचायत राज पद्धती स्वीकारणारे भारतातील पहिले राज्य ते म्हणजे कोणते? तर ते आहे कर्नाटक राज्य. कोणते? कर्नाटक. तर अशोक मेहता समितीच्या काही महत्त्वाच्या शिफारशी पाहूया. द्विस्तरीय रचना, जिल्हा परिषद व मंडल पंचायत, 15,000 ते 20,000 लोकसंख्या असलेल्या गावाच्या गटासाठी एक मंडल पंचायत स्थापन करण्यात यावी. द्विस्तरीय रचनेची शिफारस केली असली तरी ग्रामपंचायतीची स्थापना देशामध्ये करण्यात यावी, ही शिफारस केली होती अशोक मेहता समितीने. घटनात्मक दर्जा, पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्यात यावा. राष्ट्रीय पक्षांचा सहभाग, पंचायत राज संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रीय पक्षांचा सहभाग असावा. थोडक्यात या निवडणुका पक्षीय स्तरावरून लढवल्या जाव्यात. यानंतर बघा, अशोक मेहता समितीच्या काही महत्त्वाच्या शिफारशी. सहकार हा विषय जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्यात येऊ नये. याचबरोबर प्रौढ शिक्षण जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित करण्यात यावे, अशी शिफारस कोणी केली होती? अशोक मेहता समितीने. निवडणूक पद्धतीविषयी अशोक मेहता समितीची शिफारस, जिल्हा परिषद अध्यक्ष यांची निवड प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे केली जावी. मंडल पंचायतीचे अध्यक्ष प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडले जावेत. त्यानंतर बघा, सर्व पंचायत स्तरावरील निवडणूक एकाच वेळी घेण्यात याव्यात. निवडणुका नियमित घेण्यात याव्यात. एखादी पंचायत राज संस्था मुदतपूर्व बरखास्त झाल्यास 6 महिन्याच्या आत निवडणूक घेण्यात यावी. कार्यकाळ जर पाहिला तर पंचायत राजचा कार्यकाळ किती वर्षाचा असावा? 4 वर्षांचा. पंचायत राज मंत्री, राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात पंचायत राज मंत्र्याची नेमणूक करण्यात यावी. कर बसवण्याचा हक्क, पंचायत राज संस्थांना कर बसवण्याचा अधिकार देण्यात यावा, ही शिफारस देखील अशोक मेहता समितीने केली होती. यानंतर अशोक मेहता समितीच्या काही महत्त्वपूर्ण शिफारशी आपण या ठिकाणी पाहत आहोत. यानंतरची पुढची शिफारस ती म्हणजे जिल्हा स्तरावरील नियोजनाची जबाबदारी जिल्हा परिषदेवर असावी. जिल्हा स्तरावरील नियोजनाची जबाबदारी कोणावर असावी? जिल्हा परिषदेवर. याचबरोबर नोकर भरती जर पाहिली तर नोकर भरती स्वतंत्र मंडळाकडून करण्यात यावी. स्वयंसेवी संस्थांचा सहभाग, पंचायत राज मजबूत करण्यासाठी स्वयंसेवी संस्थांनी सहभाग घेणे गरजेचे आहे, असे देखील कोणी सांगितले होते? अशोक मेहता समितीने. जिल्हा हा राज्य सरकारच्या नियंत्रणाखालील विकेंद्रीकरणाचा पहिला स्तर असावा. याचबरोबर जिल्हा परिषद ही पंचायत राज व्यवस्थेची कार्यकारी संस्था असावी. जिल्हा परिषद ही पंचायत राज व्यवस्थेची कार्यकारी संस्था असावी, अशी शिफारस अशोक मेहता समितीने केली होती.
यानंतर पुढची समिती आहे ती म्हणजे LM Singhvi समिती. तर ही देखील केंद्र सरकारची समिती होती. स्थापना कधी करण्यात आली? 1986 मध्ये. LM Singhvi समितीच्या स्थापनेमागचा उद्देश काय होता? लोकशाही आणि विकास कामासाठी पंचायतीचे पुनरुज्जीवन करण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी पंचायत राज संस्थेला मजबूती प्रदान करण्याच्या उद्देशाने LM Singhvi समितीची स्थापना केली होती. LM Singhvi समितीची महत्त्वपूर्ण जर आपण शिफारस पाहिली तर ती काय होती? पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात यावा. परंतु ही जी शिफारस होती या शिफारसीला सरकारी आयोगाने विरोध दर्शवला होता. कोणत्या आयोगाने? सरकारी आयोग. तर या समितीच्या काही महत्त्वाच्या शिफारशी LM Singhvi समितीच्या, तर देशातील पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात यावा, त्यासाठी घटनेत एका नव्या प्रकरणाचा समावेश करण्यात यावा. तर बघा, ज्यावेळेस 73व्या घटना दुरुस्तीने पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा देण्यात आला त्यावेळेस भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या परिशिष्टाचा समावेश करण्यात आला होता? तर त्या परिशिष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. कोणत्या परिशिष्टाचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला होता? तर या प्रश्नाचे देखील उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. यानंतर बघा, LM Singhvi समितीच्या शिफारशी. ग्रामसभेला अधिकार, ग्रामसभेचे गठन करून त्यांना जास्तीचे अधिकार देण्यात यावेत. न्यायपंचायत, गाव स्तरावर न्यायपंचायतीची स्थापना करण्यात यावी. न्यायपंचायतीची वेगळी व्यवस्था ठेवण्यात यावी. ग्रामपंचायतींना आर्थिक उत्पन्नासाठी साधने प्राप्त करून द्यावीत. न्यायाधिकरण, पंचायत राज संस्थांमध्ये निवडणूक विवाद सोडवण्यासाठी प्रत्येक राज्यात न्यायाधिकरणाची स्थापना करण्यात यावी, अशी शिफारस देखील LM Singhvi समितीने केली होती. गावांची पुनर्रचना करून ग्रामपंचायतीचे महत्त्व वाढवले जावे. पंचायत राज निवडणुकीविषयी राज्यघटनेत विशेष तरतूद करण्यात यावी, ही शिफारस देखील LM Singhvi समितीने केली होती. यानंतर पुढची समिती आहे ती म्हणजे PK Thangan समिती. तर ही देखील केंद्र शासनाची समिती होती. स्थापना करण्यात आली 1988 मध्ये. संसदीय सल्लागार समितीची ही एक उपसमिती होती. संसदीय सल्लागार समितीची कोणती? PK Thangan समिती. अध्यक्ष कोण होते? प्रेम खांडू थंगन, अरुणाचल प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री. PK Thangan समितीची स्थापना करण्यामागचा उद्देश जिल्हा नियोजनासाठी जिल्हास्तरीय राजकीय संरचना कशी असावी, जिल्हा नियोजनासाठी जिल्हास्तरीय प्रशासकीय सदस्य, जिल्हास्तरीय प्रशासकीय संरचना कशी असावी याच्या अभ्यासासाठी PK Thangan समितीची या ठिकाणी स्थापना करण्यात आली होती. तर PK Thangan समितीच्या काही शिफारशी, पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्यात यावा. तर बघा, भारतामध्ये केंद्र शासनाच्या ज्या काही समित्या होत्या त्या समित्यांपैकी बऱ्याच समित्या अशा सांगत होत्या की पंचायत राज व्यवस्थेला, पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्यात यावा.
पी के थंगन समितीच्या काही महत्त्वपूर्ण शिफारशी, पंचायत राज संस्थांच्या निवडणुका याच्यावर देखील त्यांच्या काही शिफारशी होत्या. पंचायत राज संस्थांच्या निवडणुका या नियमित व वेळेवर घ्याव्यात. दर 5 वर्षांनी निवडणुका घेण्यात याव्यात. पंचायत राज संस्था बरखास्त झाल्यास 6 महिन्याच्या आत निवडणुका घेऊन त्यांचे पुनर्गठन करण्यात यावे. त्यांचे काय पुनर्गठन करण्यात यावे. ही शिफारस देखील पी के थंगन समितीने केली होती. पी के थंगन समितीची काही महत्त्वपूर्ण जिल्हा परिषदेविषयी या ठिकाणच्या शिफारशी त्या कोणत्या आहेत? जिल्हा नियोजनासाठी एकमेव संस्था जिल्हा परिषद असावी. जिल्हा नियोजनासाठी एकमेव संस्था ती म्हणजे कोणती? जिल्हा परिषद असावी. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण असावा? जिल्हाधिकारी असावा. जिल्हाधिकाऱ्याला विकास कामात मदत करण्यासाठी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी. न्यायपंचायतीची स्थापना करण्यात यावी. याचबरोबर राज्य वित्त आयोगाची देखील स्थापना करण्यात यावी अशी शिफारस कोणी केली होती? पी के थंगन समितीने. त्यानंतरची पुढची समिती आहे ती म्हणजे गाडगीळ समिती. तर बघा, हे जे गाडगीळ होते तर यांचे पूर्ण नाव काय होते? विठ्ठलराव नरहर गाडगीळ. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री होते. कोण? विठ्ठलराव नरहर गाडगीळ. यांचा पक्ष कोणता होता? काँग्रेस. तर गाडगीळ समितीची स्थापना कधी करण्यात आली? 1988 मध्ये. या समितीच्या स्थापनेमागचा उद्देश काय होता? पंचायत राज संस्थेला अधिक प्रभावशाली कशी बनवता येईल या हेतूसाठी गाडगीळ समितीची स्थापना केंद्र शासनाने केली होती. त्यानंतर पाहूया आपण गाडगीळ समितीच्या काही महत्त्वपूर्ण शिफारशी. त्या म्हणजे पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात यावा. त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था देशामध्ये असावी, ती म्हणजे गाव स्तरावर, याचबरोबर विकास गट आणि जिल्हा पंचायत. पंचायत राज व्यवस्थेचा जो कार्यकाळ असेल तर हा 5 वर्षांचा असावा. निवडणूक जर पाहिली तर तिन्ही स्तरावर पंचायत सदस्यांची मताधिकाराद्वारे निवडणूक व्हावी, थेट निवडणूक व्हावी. यानंतरची पुढची शिफारस ती म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत, तर ती म्हणजे SC आणि ST याचबरोबर महिलांना राखीव जागा असाव्यात, म्हणजेच अनुसूचित जाती आणि जमाती याचबरोबर महिलांना या ठिकाणी पंचायत राज व्यवस्थेमध्ये राखीव जागा असाव्यात. पंचायतींना कर आकारण्याचे अधिकार असावेत. याचबरोबर राज्य वित्त आयोगाची स्थापना देखील करण्यात यावी अशी शिफारस कोणी केली होती? गाडगीळ समितीने. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण काही महत्त्वपूर्ण केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल या ठिकाणी आपण समित्या पाहिलेल्या आहेत. याचबरोबर त्यांची स्थापना, उद्देश, त्यांच्या काही महत्त्वपूर्ण शिफारशी यांचा आपण विस्तृतपणे या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. तर यानंतरच्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्थेविषयी काही महत्त्वपूर्ण ज्या समित्या आहेत त्यांचा देखील आपण अभ्यास करणार आहोत. So friends, thanks for watching.